नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 23 मे 2025 आणि आता सायंकाळचे 8 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेल्या 24 तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. ज्यामध्ये गेल्या 24 तासामध्ये कोकण विभाग आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, या विभागातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. ज्यामध्ये रत्नागिरी आहे, रायगड आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर, सांगली आहे, पुणे आहे, अहिल्यानगर आहे, सातारा, सोलापूर आहे, यासारख्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. उद्या दिनांक 24 मे 2025 उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. शेतकरी मित्र हो, आपल्या महाराष्ट्र राज्यालगत सोबतच गोवा राज्यालगत अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र सध्या सक्रिय असून हे कमी दाबाचे जे क्षेत्र आहे येणाऱ्या काही तासामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याच्या किनारपट्टी भागाकडे प्रवास करण्याची दाट शक्यता आहे आणि त्याचाच परिणामस्वरूप येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे उद्याला सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. ज्यामध्ये खास करून कोकण विभाग आहे, सोबतच पश्चिम महाराष्ट्र आहे, यासारख्या ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस, जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. ज्यामध्ये खास करून पुणे आहे, सोबतच रायगड आहे, सातारा आहे, यासारख्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला उद्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, सोबतच कोल्हापूर आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्याला आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर सातारा आहे, सांगली सोबतच सोलापूर आहे, इथे सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये शक्यता आहे. त्यानंतर अहिल्यानगर आहे, बीड आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर धाराशिव आहे, लातूर आहे, सोबतच परभणी, नांदेड आहे, यांसारख्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग आहे, सोबतच वाशिम, हिंगोली आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला उद्याला सायंकाळपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच बुलढाणा आहे, अकोला, अमरावती आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला सायंकाळपर्यंत शक्यता आहे. यासोबतच वर्धा आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई, नाशिक आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे.
त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. यासोबतच नंदुरबार, धुळे, जळगाव आहे, या परिसरामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागामध्ये पाहायला मिळू शकते.